sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे सुधाकर आणि आजी बसलेले असतात. सुधाकर आणि आजी इथे बसल्यानंतर आपण पाहतो की आता दिवाळीच्या फराळाबद्दल ती लोकं थोडंसं बोलत असतात. तेव्हाच इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता तिथे सत्या, निरूपा आणि मीरा हे तिघेजणंसुद्धा आलेले असतात. तेव्हाच आजी म्हणत असतात, अरे तुम्ही तिघेजणंसुद्धा एकदमच कसे काय आलेला आहात आणि ते सुद्धा अगदी सोबतच कसे काय आलेला आहात, असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की आता सत्या म्हणत असतो, हो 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 हो, मी सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. आज हे सगळं सांगण्याआधी ना आपण मस्त प्रश्न उत्तराचा खेळ खेळूयात. प्रश्न उत्तराचा खेळ खेळत असताना इथे मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नांची काही ऑप्शनसुद्धा मी इथे देतो. जर तुम्ही योग्य उत्तर दिलं तर मग तुम्ही खरे विजेते आहात किंवा तुम्ही खरं इथे ओळखलेलं आहे, हे सगळं काही इथे होणार आहे असं सुद्धा इकडे आपण पाहतो किंवा बोलतो. तेव्हाच आपण पाहतो सत्य आता इथे म्हणत असतो, आता मला तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे विचारायची आहे. इथे म्हणजे काही निरूपा आहे ना किंवा देविका कुठे कामाला जाती ह्याचं उत्तर तुम्ही मला सांगा. ती इथे कुठे कामाला जाती, म्हणजे फुलाच्या दुकानात जाती की इकडे गार्डनमध्ये जाती की पार्लरमध्ये जाती? तेव्हाच आजी म्हणत असतात, अरे वेडा आहेस का तू, ती कुठे कामाला जाती म्हणजे ती गार्डनमध्येच कामाला, याच्या पार्लरमध्येच कामाला जाते ना. तेव्हा सत्या म्हणतो, नाही, अगदी चुकीचं आहे. आता दुसरा प्रश्न मी तुम्हाला देतो आणि तो प्रश्न म्हणजेच की मला एक गोष्ट सांगा, इथे जी काही देविका आहे ना, देविका तर पार्लरचं नाव काय आहे? Devika beauty parlour, Nirupa beauty parlour का अजून दुसरं काही? तेव्हा इकडे आजी पुन्हा म्हणतात, अरे सत्या काय हे असले प्रश्न का तू विचारायला लागलेला आहेस, कशामुळे तू असे प्रश्न विचारतोयस, नको ना असे प्रश्न विचारूस वगैरे. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता सत्या असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही देविका आहे ती शांत बसलेली असते. तर आजी म्हणत असतात, अरे अरे अरे, हे सगळं काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला असं वाटतंय की इकडे निरूपा ब्युटी पार्लर हेच तर नाव आहे ना, असं म्हटल्यानंतर आता सत्या म्हणत असतो, नाही, ते सुद्धा अगदी चुकीचं आहे. म्हणजे मला नाही समजलं तू काय बोलतोयस, कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी बोलतोयस. तर तेव्हा आता इकडे जो जो काही सत्या आहे तो इकडे निरूपाला म्हणत असतो, निरूपा आता तरी सगळं सत्य तू सांगणार आहेस का? तेव्हाच आजी चिडतात सत्यावर आणि म्हणतात, हे बघ सत्या, असं कोड्यामध्ये अजिबात बोलू नकोस, जे काही आहे ना ते तू सगळं सगळं काही व्यवस्थित, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तू इथे क्लिअर सगळं काही सांगणार आहेस की नाही, सगळं क्लिअर सांग. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे जी काही निरूपा आहे तिला आठवतं कशा पद्धतीने तिला त्या पार्लरमधून इथे बाहेर हकलून दिलं आणि त्या पार्लरमधून बाहेर हकलून दिल्यानंतर इकडे मात्र निरूपाला त्या सगळ्या गोष्टी इथे आठवत असतात आणि सगळ्या गोष्टी आठवत असताना आता इकडे लगेचच रवी आणि रियासुद्धा आलेले असतात. रवी आणि रिया आल्यानंतर इकडे आपण पाहतो की सत्या त्या दोघांना म्हणत असतो, बरं झालं तुम्ही दोघेसुद्धा इथे अगदी वेळेमध्ये आलेला आहात. तुम्ही इथे आलात ना, आता बघा कशी खरी खरी मजा येत आहे. आता खरी मजा काय येत आहे असं पाहिल्यानंतर आपण पाहतो की इकडे जे काही रिया आणि त्यासोबत रवी हे दोघेसुद्धा म्हणत असतात, का आणि कशाबद्दल तू हे सगळं बोलतोयस, काही कळणार आहे का? तेव्हाच आता इकडे रवी म्हणत असतो, काय झालंय ते तरी सांग ना. आणि तेव्हा आपण पाहतो की इकडे आता सत्या म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, आज मात्र आम्ही पार्लरमध्ये गेलो होतो. मग आता हे सगळेजण एकत्र जमलेले असल्या कारणाने इथे जो काही पंकज आहे तो सुद्धा आलेला असतो. आणि पंकज तिथे आल्यानंतर तो मनामध्ये विचार करतो, मी पिऊनची नोकरी करतोय हे ह्याला समजलं की काय, आणि जर ह्या सगळ्या गोष्टी ह्याला समजल्या असतील तर मग काय करायचं काय करायचं असा विचार तो करतो. नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा इथे समजायला नको आहेत बरं का, काही जरी झालं ना तरीसुद्धा. आता इकडे जो काही सत्या आहे तो इकडे म्हणत असतो, अरे बरं झालं बबडी पण आली, आता बबडीच सगळं सत्य सांगेल, काय जे होणार आहे ना ते बबडी सांगेल. तेव्हाच आजी म्हणतात, पण काय काय सांगणार काय आहे? अगं अरे तुला माहिती का, तुझ्या बबडीने इथे तुझ्या आईला सुद्धा इथे फसवलेलं आहे असं सुद्धा इकडे ती लोकं बोलत असतात. फसवलेलं आहे म्हणजे नाही समजलं नेमकं काय केलेलं आहे. अरे बबडी फक्त पार्लरच्या नावाखाली कामाला जाण्याचं नाटक करते, पण ती कुठे जाते काय करते ह्या गोष्टी अजिबात कोणालाच माहिती नाही आहेत. ए सत्या, उगाचच काही एक बोलू नकोसा, आणि आता तर तू इकडे माझ्या बायकोबद्दल ह्या अशा गोष्टी अजिबात तू बोलायच्या नाही आहेस असं पंकज इथे बोलत असतो. आणि तेव्हा लगेच आता निरूप पंकजला शांत करत असते. ती म्हणत असते, पंकज तू अजिबात आता काहीच बोलू नकोस. असं बोलल्यानंतर आता इकडे जी देविका आहे ती आलेली असते आणि तेव्हा आता बरं झालं जिच्याबद्दल विषय सुरू आहे ना तीच इथे आलेली आहे, आता तीच तुम्हाला सत्य सगळं सांगेल. तुम्हाला सांगू का, इथे देविकाचं ना पार्लर वगैरे काहीच नाही आहे आणि देविकाचं पार्लर वगैरे काहीच नसल्याकारणाने तुम्हाला एक गोष्ट मी इथे सांगतो की इथे ती त्या पार्लरमध्ये कामाला जाते. नाही निरूपा आणि देविका पार्टनर आहेत, नाही आणखी काही आहे, हे समजा काय आहे असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही निरूपा आहे ती इकडे शांत बसलेली असते. तिला तर आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या चाललेल्या आहेत त्या समजतच नसतात, कारण आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण एक गोष्ट पाहतो की इकडे जो काही सत्या आहे, सत्याने इकडे हे सगळं समोर आणलेलं असतं आणि सगळं समोर आणल्यानंतर सत्या म्हणत असतो, मग आता इथे कोण सत्य सांगणार आहे का? इकडे का देविका, तू तरी हे सगळं सत्य सांगणार आहेस की नाही? तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जो काही पंकज आहे तो मात्र सत्यावरती बोट दाखवतो आणि म्हणत असतो, हे बघ तू काय बोलतोयस हे तुझं तुला तरी समजतं का? ह्या सगळ्या गोष्टी तू अशा नाही बोलू शकत. माझ्या बायकोबद्दल हे असे अपशब्द मी इथे नाही सहन करणार वगैरे वगैरे हे सगळं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच इकडे सत्या म्हणत असतो, अय बबड्या जरा शांत बस, इथे काय चाललंय तुला नाही माहिती आणि ह्या सगळ्या गोष्टी तुला समजल्यावर तुझ्यासुद्धा पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हाच आता निरूपा इकडे शांत करण्याचं काम करते. निरूपा म्हणत असते, तू प्लीज शांत बसणार आहेस का? तुला ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत काय नाही हे अजिबात माहिती नाही आहे, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात असं पडू नकोस, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे देविका रडायला लागलेली असते आणि देविका रडायला लागलेली असताना इथे निरूपा म्हणत असते, रडून काय होणार आहे, जे काही झालेलं आहे ना ते सगळं सगळं सत्य इथे तू खरं खरं सांग, अजिबात तू इथे खोटं वगैरे लपवून ठेवू नकोस. ज्या गोष्टी आहेत ना त्या इकडे तू खऱ्या खऱ्या सांगायच्या आहेस, समजलं तुला? असं आपण बोलल्यानंतर आता पाहतो की इकडे जी काही देविका आहे ती रडायला लागते आणि म्हणत असते, हे सगळं मी ह्या सत्यामुळे केलेलं आहे, ह्या सगळ्या सत्यामुळे गोष्टी झालेल्या आहेत. तेव्हाच सत्या म्हणतो, इथे माझा काय संबंध आहे आणि इथे अजूनसुद्धा तुला असं वाटतंय का? तेव्हाच मीरा म्हणत असते, अजिबात नाही, इथे ह्या सगळ्या गोष्टी अजिबात तू अशा सांगायच्या नाही आहेस. काही जरी झालं ना तरीसुद्धा आता सगळं खापर इथे नेहमी उठलं सुटलं माझ्या नवऱ्यावर का बरं फोडत असतेस, त्याची काहीच गरज नाही आहे. हे सगळं खापर इथे माझ्या नवऱ्यावर तू फोडायचं नाही आहेस. तेव्हाच निरूपा म्हणत असते, बरोबर बोलते देविका, कारण ह्या सत्यालाच पुढे पुढे आणि मध्ये मध्ये करायचं असतं. तेव्हाच आपण पाहतो की इकडे देविका म्हणत असते, त्याचं काय झालं ना, हा सत्याला इथे फक्त त्याने 4 दिवसाची मुदत दिली होती ते कर्ज फेडण्यासाठी आणि 4 दिवसाची मुदत दिल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत आणि म्हणूनच मी हे सगळं काही इथे असं केलेलं आहे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. वे तू सगळं खापर इथे माझ्यावर का फोडतेस आणि मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही, असं सुद्धा आता इकडे सत्या बोलत असतो. आणि तेव्हाच ती म्हणत असते, का नाही ऐकून घेणार, तुला ऐकून घ्यावंच लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्यामुळे झालेल्या आहेत.
आणि तुझ्यामुळेच. ए काय संबंध काय आहे हां? इथे सगळं तू केलेलं आहेस आणि ह्या सगळ्या तू गोष्टी केलेल्या असल्यामुळे आता मी तुझं काहीच ऐकून वगैरे घेणार नाही आहे, समजलं तुला? आणि तेव्हाच इकडे ती म्हणते, हो अगदीच बरोबर आहे, कारण इथे तू म्हणत होता की इथे पैसे लागणार आहेत, 4 दिवसाची इथे मुदत दिली होतीस घरावर असलेलं कर्ज फेडण्यासाठी, मग मी दुसरं काय करणार आहे? आणि इथे आईंनी मला सांगितलं होतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा तू पैसे घेऊन ये म्हणून. मग मला सांग मी इथे काय करणार आहे? मी काहीच नाही करू शकत. या गोष्टीशिवाय माझ्याकडे इथे दुसरा कुठला पर्यायसुद्धा शिल्लक नव्हता. मग त्या सगळ्या गोष्टीमुळे इथे मला जे काही पार्लर आहे ते इथे गहाण ठेवावं लागलं, विकून टाकावं लागलं आणि मग मी पैसे कुठून आणणार होते? माझ्याकडे पैसे नव्हते. हे सगळं सत्यामुळे झालेलं आहे. तेव्हाच निरूपा आता पुढे होते आणि म्हणत असते, ह्या पनवतीमुळे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, कारण याचं सगळं काही याच्या मनासारखंच व्हायचं असतं. त्यानेच इथे 4 दिवसाची मुदत घेतली होती कर्ज फेडायला आणि म्हणूनच हे सगळं झालेलं आहे. तेव्हाच आता सत्या म्हणत असतो, अगं ये आई, तू काय इथे वेडी आहेस का? हे सगळं मी कशासाठी केलंय? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या निरूपाचा इथे निरूपासमोर इथे ह्या देविकाचा खरा चेहरा आलाय. त्या लोकांनी इथे तुला तिथून बाहेर हाकलून दिलंय, तरीसुद्धा तू त्या बबडीचीच बाजू घेत आहेस. अशी कशी वागू शकतेस तू? इथे तू माझी आई आहेस आणि तुला हा त्रास सहन झाला नाही आणि तुझी कोणी फसवणूक करू नये म्हणून मी हे सगळं सत्य समोर आणलं आणि तरीसुद्धा इथे तुला तिचीच बाजू पटते. काय म्हणायचं काय तुला? तू माझ्या बापाची बायको आहेस आणि म्हणून मी इथे तुझी बाजू घेतलेली आहे, तरीसुद्धा इथे तू अशा गोष्टी कशा काय बोलू शकतेस? असंच आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे हे सगळं काही झाल्यानंतर इकडे मात्र मीरासुद्धा म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या असताना सुद्धा सासूबाई तुम्ही इथे त्या देविकाची बाजू कशी काय घेऊ शकतात? अहो ती कशी वागते, काय केलेलं आहे तिने, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असताना सुद्धा तुम्ही तिच्या बाबतीमध्ये एवढा मोठा निर्णय कसा काय इथे आणि चुकीचा कसा काय घेऊ शकता, हेच मला इथे समजत नाहीये. तेव्हाच आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा हे सगळं काय चाललंय आणि हे सगळे लोक कशाबद्दल बोलतायत? तेव्हाच आता निरूपा म्हणत असते, हो अगदीच हे बरोबर बोलतायत. इथे देविकाने ते पार्लर विकलं, पण ते पार्लर कोणामुळे विकलं? तर ते पार्लर फक्त आणि फक्त इथे ह्या सत्यामुळे ते पार्लर विकलेलं आहे. आणि ह्याला कळायला पाहिजे ना की त्याने काय केलेलं आहे म्हणून. मग तरीसुद्धा हा आता असा चुकीचा कसा काय वागू शकतो तेच मला काही कळत नाही आहे. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की बघितलं तुम्ही, आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सत्या म्हणत असतो, अगं तू काय बोलतेस काय नाही ह्या तरी गोष्टी इथे तुला समजतायत का? त्या देविकाने इथे तू एवढी मोठी फसवणूक केली तरीसुद्धा इथे तू तिचीच बाजू घेऊन बोलत आहेस. इथे असं अजिबात नाही व्हायला पाहिजे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे देविका किती खालच्या थराला जाऊन वागली. इथे तू तिला जाब विचारायचा सोडून इथे तू तिची बाजू कशी काय घेऊ शकतेस, असं सुद्धा इकडे सत्या म्हणत असतो. तेव्हाच आता इकडे तो म्हणतो, अगं इथे हिचा खरा बाप तरी आहे का? आत्तापर्यंत त्याचा कोणी फोटो पाहिला आहे का? किंवा तो तिकडे कुठे राहतो, मलेशिया का दुबईमध्ये, त्याला तरी तिथे जाऊन नीट कोणी पाहिलं आहे का? नाही पाहिलं ना. मग तरीसुद्धा मला एक गोष्ट सांगा, तुम्ही असे कसे काय बोलू शकता? असं बोलायलाच नाही पाहिजे तुम्ही, असं सुद्धा आता इकडे जो काही सत्य आहे तो बोलतो. आणि जर हिचा बाप आहे तर इथे हिनं आत्तापर्यंत आपल्याला तिचा बाप का बरं नाही दाखवला? तेव्हा सत्या म्हणतो, मला तर ही मुलगी जी आहे ना ती इथे फ्रॉडच वाटते, ही एक नंबरची फ्रॉडगिरी करते, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर सत्या मात्र म्हणत असतो, नाही मला तर पूर्ण संशय आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा हिचा जो काही खरा चेहरा आहे ना तो इथे समोर आणलाच पाहिजे. काही जरी झालं ना तरीसुद्धा ही खोटं बोलते आणि ही का खोटं बोलते हे सुद्धा इथे समजलं पाहिजे, 100% खात्री. तेव्हाच निरूपा मनामध्ये विचार करते, हे सुद्धा अगदीच बरोबर आहे, सत्या काही खोटं बोलत नाही. तसंही देविकाच्या बापाला आपण आतापर्यंत कुठे पाहिलंय? नाहीच पाहिलं देविकाच्या बापाला. मग ही मुलगी खरं बोलते कशावरून बरं? नसेलच खरं बोलत, काहीतरी गोडगंगाला आहे, असं सुद्धा आता इकडे त्यांच्या मनामध्ये सुरू असतं. हे बघ निरूपा, तू माझ्या बापाची बायको आहेस आणि माझी आई आहेस. माझ्या आईला असा त्रास होताना मी इथे नाही पाहू शकत आणि त्यामुळे मी हे सगळं केले. तेव्हाच देविका म्हणते, हे सगळं या सत्यामुळे झाले. तुम्ही माझ्याकडून 17 लाख रुपयाची मागणी केली, मग मी कुठून आणणार होते पैसे एवढ्या लगेचच? आणि म्हणून मी पार्लर विकलं. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हीच मला प्रेशर टाकलं होतं ना. तेव्हा आता आपण पाहतो की इकडे लगेचच निरूपाला राग आलेला असतो. खरं तर आता इकडे सत्या म्हणत असतो, प्रत्येक वेळी तुम्ही सगळेजण काहीही करता आणि सगळ्या गोष्टीचं खापर इथे तुम्ही माझ्यावर कसं काय फोडू शकता? काय संबंध आहे? इथे बबडेला नोकरी नाही आहे, ते सत्य मी समोर आणलं तर त्याचं खापर माझ्यावर. ह्या पोरीनं पार्लर विकलं आणि घरी येऊन खोटं सांगते, ते सत्य समोर आणलं तर त्याच्या खापर माझ्यावर. ही माझ्या आईच्या हातावर चिचुके देत होती, मला ते नाही सहन होत. माझ्या आईची कोणी फसवणूक केलेली मला नाही ती सहन झाली आणि म्हणून मी हे सत्य समोर आणलं तर त्या सगळ्या गोष्टीचं खापर माझ्यावर, असं कसं होऊ शकतं? असं सुद्धा आता इकडे सत्या बोलत असतो. तेव्हाच आता आपण पाहतो की निरूपाला राग येतो, ती हातातली असलेली पर्स इथे फेकून देते आणि तेव्हा इकडे देविकाला ती जाब विचारत असते. ती म्हणत असते, अगं ये मूर्ख आहेस का तू? आ तुला इथे पार्लर विकून थोडी ना पैसे कोणी मागितले होते आणि तू पार्लर का विकलेस? पार्लर विकून अजिबात पैसे हवे नको होते. इथे तुझा बाप जो मलेशियात आहे ना त्याच्याकडून पैसे आणायला सांगितले होते. पार्लर विकायची काय गरज होती? आणि तुझा बाप मलेशियात आहे ना, मग तू पार्लर का विकलेस? तेव्हाच आता सत्यामध्ये जातो आणि सत्यामध्ये गेल्यानंतर इकडे तो पाहत असतो की हे सगळं ही करते खरं, पण हे सगळं खरं आहे का की खोटं आहे हे सुद्धा कळत नाही आहे. अगं इथे हिचा बाप काका खरंच मलेशियामध्ये आहे का नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. मग मला एक गोष्ट सांगा, जर हिचा बाप तिकडे मलेशियात किंवा दुबईत नसेल तर इथे आतापर्यंत हिचा आपण कधी फोटोसुद्धा नाही पाहिला एखादा, आणि हिने आपल्याला तो फोटोसुद्धा कधी दाखवलेला नाही आहे. मग हे सगळं सत्य खरं कशावरून आहे असं सुद्धा इकडे आता सत्या बोलत असतो. आणि तेव्हा आपण पाहतो की तू आम्हाला इथे फसवण्याचं काम करतेस, का फसवत आहेस आम्हाला इथे? तू असं करायला नकोयस, का करतेस हे सगळं काही तू असं? बोल ना बोल. आता तेव्हा निरूपा म्हणत असते, ही पनवती जी बोलते ना ते अगदीच काही खोटं नाही आहे, ती ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या तर बोलत आहे, त्यामध्ये काय चुकीचं आहे? काही चुकीचं नाही आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलताना आपल्याला दिसत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे सत्याने हा जो काही इथे खेळ रंगवलेला असतो त्यामुळे इकडे मात्र जी काही निरूपा आहे, निरूपाच्या मनामध्ये पूर्ण संशय आलेला असतो की हे सत्य जे आहे ना ते खरंच या पद्धतीचं आहे का? त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जी काही देविका आहे, देविकाने आतापर्यंत तिचा कोणताच बाप वगैरे काहीच दाखवलेलं नाही आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत असा सुद्धा विचार इकडे आता ती करत असते. तेव्हाच आता इकडे देविका म्हणत असते, नाही इथे मला त्यांच्याकडे पैसे मागायचेच नव्हते किंवा मला त्यांना बोलायचं सुद्धा नव्हतं, कारण इथे मी ना स्वाभिमानी आहे आणि मी स्वाभिमानी असल्याकारणाने ह्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. जोपर्यंत ते स्वतःहून मला इथे बोलत नाही आहेत ना तोपर्यंत मी त्यांच्याकडे अजिबात पैसे वगैरे मागायला जाणार नाही आहे. हा स्वाभिमान आहे माझा, असं सुद्धा आता ती इकडे सांगत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे देविकाचं सत्य समोर आलेलं असल्या कारणाने सत्याने आता इकडे देविकाला खूपच मोठी शिक्षा दिलेली असते आणि ती शिक्षा म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता तू आता दिवाळी येत आहे आणि दिवाळीमुळे हा झाडू घ्यायचा आणि घरातली पूर्ण साफसफाई वगैरे तू करायची आहेस, हीच तुझी शिक्षा आहे. आणि इथे आम्ही दोघांनीसुद्धा खूप काही कामं इथे केलेली आहेत, खूप काही शिक्षा आम्ही इथे भोगलेल्या आहेत असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता तुला दिवाळीची पूर्ण साफसफाई करायची आहे असं सत्या सांगत असतो. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा sadhi manas.